दीपकजी मुंडे आणि प्रदीपजी जाधव. महादेवजी इटके या ठिकाणी आपला सन्मान करण्यासाठी आले होते. परळीतल्या दुर्दैवी घटनेमुळे त्यांना जावं लागलं.
महिला या ना इथं जवळ या. सगळ्या महिलांचा फोटो दिसू द्या. ही शेट्टी साहेब घ्या.
इकडे बघ.
चला, गाडीमध्ये बसा, जा, चांगला अभ्यास करा, आठवीला मार्क चांगले घ्या, बरं का? हे पत्र घ्या, हे घ्या पत्र. हे पत्र आता
आपा थांबा.
चला, तुमचं अभिनंदन सगळं. माजलगाव शहरामधील स्मशानभूमी व त्या बाजूच्या संदर्भातलं नगरपालिका यांच्या सुशोभीकरणापासून ते त्या डेव्हलपमेंटसाठी, स्मशानभूमीच्या उभारणीसाठी व तसेच अंबाजोगाई येथील आमच्या एका लिंगायत मठाच्या उभारणीसाठी मी आज या ठिकाणी राज्यसभा खासदार म्हणून भक्तिस्थळ ते शक्तिस्थळच्या यात्रेमध्ये मी त्यांना या सर्व बाबतीत 40 लाख रुपये देण्याची घोषणा केली होती. आज मी वचनपूर्ती केलेली आहे. माजलगाव येथे मी एकूण 30 लाख रुपयाचा निधी आज दिलेला आहे आणि अंबेजोगाई येथे 10 लाख रुपयाचा निधी मठाला दिलेला आहे. या भागातल्या लिंगायत समाज बांधवांसाठी स्मशानभूमीची अडचण होती, नगरपालिकेतल्या काही डेव्हलपमेंटच्या संदर्भातली अडचण होती, त्या दोन्ही विषयासाठी 30 लाख रुपये दिलेले आहेत आणि आमच्या अंबेजोगाईच्या समाजाच्या मठासाठी आज 10 लाख रुपये दिलेले आहेत. या समाजातल्या सर्व भगिनींनी येऊन माझा सत्कार केलेला आहे, माझं अभिनंदन केलेलं आहे. या भागात मोठ्या प्रमाणावर लिंगायत समाज आहे. त्या लिंगायत समाजातल्या अनेक उद्योगपती, व्यापारी, विचारवंत या सगळ्या मंडळींनी मिळून आमच्या परळीमध्ये एक आमची मुलगी आहे गरीब घराण्यातली, पूर्वी फडतरे म्हणून, तिच्या देखील 12वीपर्यंतच्या शिक्षणाचा खर्च उचललेला आहे. ती मुलगी भविष्यात तिची कलेक्टर व्हायची इच्छा असल्यामुळे त्या मुलीचा देखील शिक्षणाचा खर्च उचललेला आहे. त्यामुळे या भागातल्या संपूर्ण लिंगायत समाज आणि या भागातल्या उद्योगपती आणि आमच्या भजनी मंडळाच्या सगळ्या महिला भगिनी यांचं मी राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे मनापासून आभार व्यक्त करतो.